आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापूर तालुका शिक्षक संघटनेच्या अध्यक्षपदी दीपक पालकर, सरचिटणीसपदी धनाजी थिटे, पांडुरंग काळे यांची निवड. खालापूर शिक्षक संघाचे महत्त्वपूर्ण सभा तालुका शाळा खालापूर येथे पार पडली. यावेळी नवीन कार्यकारिणीची सर्वानुमते निवड करण्यात आली असून रायगड जिल्हा दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष दीपक पालकर यांची अध्यक्षपदी तर धनाजी थिटे यांची सरचिटणीसपदी, पांडुरंग काळे यांची देखील सहचिटणीस एकमताने निवड करण्यात आली आहे. या तिघांचेही तालुक्यातील शिक्षकांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी संघटनेचे नेते दिलीप देशमुख, अध्यक्ष संदीप जाधव, केंद्रप्रमुख तथा माजी अध्यक्ष संतोष पाटील, केंद्रप्रमुख तथा जिल्हा उपाध्यक्ष हेमंत म्हात्रे, माजी अध्यक्ष उमेश विचारे, कार्याध्यक्ष मारुती दासरे, खजिनदार विठ्ठल देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष सचिन कडू, संदीप सुर्वे, सहसरचिटणीस बळीराम चव्हाण तसेच राजेश बाविस्कर, तालुका पगार संघटनेचे शशिकांत फणसे, किरण धारणे, महिला आघाडी श्रीमती मनीषा माळी, अंजली विचारे, अनिता चव्हाण, जयश्री सुर्वे, कांचन कडू, दीपाली कांबळे, वंदना कदम, सुवर्णा बळी तसेच संघप्रेमी शिक्षक बंधू भगिनी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या सभेचे प्रास्ताविक सरचिटणीस दीपक पालकर यांनी केले, तर संघाचे खजिनदार विठ्ठल देशमुख यांनी 7 जानेवारीच्या कार्यक्रमाचा जमा खर्च थोडक्यात वाचून दाखवला. सर्वानुमते जमा खर्चास मंजुरी देण्यात आली व उमेश विचारे यांनी शिक्षक वर्धापन दिन आढावा व संघाचा इतिहास याबाबत विस्तृत माहिती दिली. संघटनेचे विद्यमान अध्यक्ष संदीप जाधव यांनी 11 जानेवारी रोजी आपला राजीनामा सरचिटणीस दीपक पालकर यांच्याकडे सुपूर्द केला. त्यामुळे त्यांच्या अध्यक्षपदाच्या रिक्त जागेवर निवड करणे अनिवार्य असल्याने संघटनेत तळमळीने सक्रियपणे कार्य करत तालुका शिक्षक संघाचा डोलारा सरचिटणीसपदी सांभाळणारे आणि आपल्या कर्तृत्वाने खालापूर गटातच नव्हे तर रायगड जिल्ह्यात शैक्षणिक कार्यरूपाने प्रसिद्ध, जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त तसेच रायगड जिल्हा दिव्यांग संघटनेचे नेते दीपक पालकर यांची अध्यक्षपदी निवड करून धनाजी थिटे व पांडुरंग काळे यांची सरचिटणीसपदी एकमताने निवड घोषित करण्यात आली आहे. शेवटी नवनियुक्त सरचिटणीस धनाजी थिटे यांनी सर्वांचे आभार मानले. ही निवड सभा उत्साही वातावरणात संपन्न झाली.